या महाराष्ट्रातील ओबीसी उपेक्षित वंचित पीडित कातडी अपमानित लोकांचे नेते माननीय नामदार छगन भुजबळ साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी आणि तुम्ही सर्वजण आज देवी नगर मध्ये आपण एकत्रित यासाठी आज निर्धार करण्यासाठी लावूय के या जिल्ला में जा माओली जन्म ढाला या माओली न एक मोटा साम्राज्य निर्माण केवा मजे कैसा संदेशासा होता राजा वही बनेगा जो हकदार होगा राजा का बेटा राजा नहीं बनेगा अरे क्या अनुचलाला अपन आपलं राज्य निर्माण करण्याची आवश्यकता आहे सत्ताधारी जर माजले असतील सत्ताधारी जर माजले असतील तर ती सत्ता हिस्कूर घ्या हे तुमच्याशी काही आहे आणि म्हणून मित्रांनो राजसत्ता आणि राजपाठ कधी मागून मिळत नसतो तर तो नेहमी हिसकावून घ्यायचा असतो महाराष्ट्रातल्या ओबीसींच्या हक हक्काचा संरक्षण करण्यासाठी हा का महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या वरती जो घाला घालण्याचं सा काम चालू आहे त्याला विरोध करण्यासाठी आहे एक योद्धा इंग्रजांच्या विरोधामध्ये लढला या देशाच्या स्वातंत्र्यासाठी पहिल्यांदा फासावरती जाणार व्यक्तिमत्व म्हणजे आद्य राजा उमाजी नाईक यांची आज पुण्यतिथी आहे तीन फेब्रुवारीला त्यांना इंग्रजांनी फासावरती लगत होत मित्रांनो ज्या अधिकाऱ्यांना फसवून उमाजी राजांना पकडलं त्यांना फासावरती चरवलं त्याच इंग्रज अधिकाऱ्याच म्हणजे मॅकिंग मै, टॉस नावाच्या अधिकाराचं वाक्य आहे जर प्राप्त परिस्थितीत जर तशी निर्माण झाली असती तर हा दुसरा शिवाजी जन्माला आला होता असं उमाजी राजांच्या बाबतीमध्ये त्यांनी लिहिलं मित्रांनो आज उमाजी राजा व्हायचं तर आपलं सोडा ज्यांनी स्वतःचा विशेष छत्रपती शिवाजी महाराजांनंतर केला आपण उमाजी राजे व्हायचं सोडा आपलं जे हक्क आहे ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला जातोय आणि मग आपण जर नुसता त्याच्याकडे बघत बसलो वागायला लागलो तर मित्रांनो कोणी सुद्धा येणार नाही म्हणून आता कुठली भीती मदत ठेवू नका म्हणाल तो काय म्हणाल का आमका काय म्हणाल काय का म्हणाल अरे आपण लोकशाहीच्या राज्यामध्ये राहतो आणि त्यामुळं अशा कुठल्याही दादागिरीला माननीय भुजबल साहबानी जो लड़ा उभा है लड़ा चीमाग गांव गाड़ी ओबीसी एकत्रित आल पाजे ना ज्यांनी दलितांचं आरक्षण एकोणीसशे बत्तीस ला थांबवलं आज त्याच प्रवृत्तीची लोक ओबीसीच्या आरक्षणावर विरोध केला पाहिजे आज आपण पुण्य श्लोक देवीच्या जिल्ह्यात आहे अहिल्या देवीला म्हटलं होता ज्या मनगटामध्ये बळ बुद्धी आणि चातुरी आहे ज्या मनगटामध्ये बळ बुद्धी आणि चातुरी आहे तोच स्वकर्तृत्वावर लोखाभिमुख राजा बनू शकतो म्हणजे त्यांनी राजा का बेटा राजा नाही बनेगा वो राजा बनेगा जो हकदार होगा हे तत्व मावलीने साहेब याचा अर्थ असा आहे की प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये आवाज उठवा बरोबर की नाही उठवणार की नाही उठवणार प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवला की नाही उठवला रोहित पवार नावाचं जाती

केली मागच्या दोन महिन्यापूर्वी गेला तिथं कोण गेला कोण लोकप्रतिनिधी आवाज उठवला अरे आज गावात घिसाऱ्याच्या कोरोना जाऊन विचारा त्याच तुम्ही आरक्षण धापायला निघाला वैदूच्या कोरोना जाऊन विचारा त्याच तुम्ही आरक्षण लाथायला निघालाय हे काय तुम्ही त्यांचं आरक्षण लाथायचा प्रयत्न करू नका तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही मित्रांनो मंडळ आयोगाला एक म्हणला की विरोध करणार मंडल आयोगाला विरोध करणार ओबीसीचं आरक्षण घालवणार अरे ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय मसोबाची फिराय का वाटत आले आणि आम्हाला अरे ओबीसीच आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं आम्हाला दिलाय आणि माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात त्याचा संरक्षण करणार ही आमची जबाबदारी आहे आमचं कर्तव्य आहे आणि त्यामुळं तुम्हाला कुणाला चॅलेंज करायचं त्यांनी करू द्या मंडळ आयोगाला करा आणखी कशाला करा, करा। तुम्ही आज आमच्या सरपंच पदावरती डोळा ठेवलाय तुम्ही आमच्या पंचायत समितीवरती डोळा ठेवलाय तुम्ही आमच्या जिल्हा परिषद सदस्य पदावरती डोळा ठेवलाय नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या नगरसेवक पदावरती डोळा ठेवलाय महापौर जिल्हा परिषदचा अध्यक्ष पंचायत समितीचा सभापती यावर तुम्ही डोळा ठेवलाय लक्षात ठेवा दुनिया उच्च सरपंची की याद अमितुंची अमदार की धीरों दुनिया नगर सेवक पद की याद अमितुंची खासदार की खेतुर धीरो अरे करप्टरी ठाकुर बिहार से माजी मुख्यमंत्री चले वो भी प्रयोग केला होता चले सत्ता तारे घिसी होती काल परवा त्यांना नरेंद्र मोदी साहेबांनी भारत रत्न पुरस्कार दिला जो आपला ओबीसीचा नेता होता त्यांचा आदर्श महाराष्ट्रातल्या साहेबांनी त्यांच्या सोबत काम केले त्या काळामध्ये मित्रांनो आता हे नवीन सगळे सोय सगळे सोये अगोदर सगळी गाडवा गणवी सुरू कागदपत्र काढून पैसे खेचून आधीच सर्टिफिकेट कुणबीची घेतली जात होती आता ते शपथपत्र देणार पहिला दाखला काढणार खाडपूर करून तो दुसऱ्याला शपथपत्र देणार की आम्हाला पाहुणा मग तो शपथपत्रावरती पुन्हा कुंडली होणार मग तो पुन्हा दाखला देणार म्हणजे ना मांजर सांगराला मांजर सांग त्यात एक असा उल्लेख दिला सजातीय हे नुसतं ओबीसीच्या आरक्षणावरती हातोडा मारत नाही संविधानाचा ढाचा जेसीबी लांबस्त केला जातो आहे सजातीय अरे जातीचं निर्मूलन झालं पाहिजे म्हणून आंतरजातीय विवाहाला संविधान प्रोत्साहन देत गावात आंतरजातीय विवाह झाल्यावर पन्नास हजार रुपये नाही मिळते कारण संविधानामध्ये आहे की जात गोडी करा म्हणजे तुम्ही आंतरजातीय विवाह करा हा जो मसुदा काढलाय ना त्यामध्ये आंतरजातीय विवाहाच्या बाबतीत काहीच लिहिलं नाही सगळे सोयरे हा गोलमाल विषय आहे महाराष्ट्र सरकारना सगळ्यात मोठी घोडतूक केले की ही आधी सूचना काढली मसुदा कारणा की सगळ्यात मोठी घोड चुका आहे आणि म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टीला के विरोध केला पाहिजे याच्यामध्ये स्पष्टता नाही आहे याचा अगोदरच गैरवापर होत होता आता तर चोरी प्रमाणपत्र काढणाऱ्या लोकांना सरकारने अधिकृत करायचा प्रयत्न केला जातोय आणि म्हणून या सगळ्या विषयावरती आपली भूमिका ठाम असायला पाहिजे मित्रांनो मी काही उदाहरण देणार आहे आज राज्यामध्ये परवा स्टेटमेंट दिलं की मराठवाड्यातला सगळा मराठा ही तो कुनबी होना फिर चैप में बाकी तक टीवी बोलती मराठवाड़े का सगाना मराठा मराठा लहराना ही तो तो कुनबी होना का तो सगेस कोइरे तो ये दबीनाजी सूचना आई है क्या मुसा मरा सवाल सरकार में या महाराष्ट्र में रामोसी डेलर अन्य पेड़ मिनिस्टर संबंध आएगा या महाराष्ट्र में रामोसी बेरर बेड़ अरे बेड़ा छे एक मेका छे नाते हुए गए एक मेका छे रखता छे पाऊंगे पिया हिंची लग एक मेका होता परंतु यह मतलब बेरर हाँ मागा स्वर्गीय है जब ये सीता धागला मिल तो मतलब सवाल है जब बेरला ये सीता धागला मिल

अनेक जाते त्यापैकी खटीक धनगर आमचे धनगर समाजाचे नेते शिरस विधानसभा मतदारसंघामध्ये उत्तमराव जानकर त्यांच्याकडं खटी धनगरचं एसटीचं सर्टिफिकेट आहे आणि त्यांनी दोन वेळा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला विधानसभेची निवडणूक ही एसी सर्टिफिकेट वरती लढवली आणि ते उत्तम जनकर प्रकाश आणाचे पावले आहेत ते उत्तम जाणकर लक्ष्मण हत्येचे पाहुणे आहे ते उत्तम जाणकर हित असलेल्या सगळ्या धनगरांचे पाहुणे आहेत मग त्यांनी जर शपथपत्र दिलं तर सरकार सगळ्या महाराष्ट्रातल्या धनगरांना एसीचा दाखला देणार का देणार का अरे आम्ही घेणार नाही कारण आम्ही अन्याय करणारी लोक आहे पण साठा विषयावरती सूचना चुकीची आहे मित्रांनो तिसरा विषय कैकारी नावाची जात महारा ना, महारा या महाराष्ट्रात आहे आणि विदर्भात कैकारीला एसटीचा धागला मिळतो आणि कैकारी समाजाचे पाहुणे सगळ्या महाराष्ट्रात आहे मग काय आहे एक जात असेल आणि त्यांना दोन आरक्षण मिळत असतील तर त्यांच्या बाबतीमध्ये स्पष्टता सरकारनं कुठली दिलेली नाही असे अनेक विषय मित्रांनो आपल्या समोर मांडण्यासारखे आहेत मागास आयोगाची जबाबदारी काय आहे की कुठली जात आहे तिचा सर्वे करणं तिचं मागासले पण करणं स्वर्गीय जातींची यादी तयार करणं हे काम कोणाचं आहे मागास वर्ग आहे अरे महाराष्ट्रामध्ये मागास वर्ग जातीच्या यादीमध्ये मराठा समाजाचं नावच नाही आणि मग मा, मागास नसलेला मराठा मागास असलेल्या कुणबी समाजाचा सजातीय कसा असू शकतो याचा अर्थ असा आहे की मराठा आणि कुणबी हे पूर्णपणे वेगळे वेगळे आहे त्यांना सगळे सोयरी आणि सजातीय हा विशेष लागू होत नाही ही परिस्थिती आहे महाराष्ट्रातली आणि त्यामुळं आता जास्त आमची दिशाभूल करायच्या भांगडीत पडू नका महाराष्ट्रातला ओबीसी आता ताकदीनं पेटून उठलाय महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या लक्षात आलाय की आता कशा पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे आमचा गाळा कसा घोटला जातोय आणि त्यामुळं इथून पुढच्या काळात तुमच्या पुढे पर्याय एकच आहे निर्भीरपणे राहणे संगती खून राहणे एकत्रितपणे राहणे सगळ्या ओबीसीची एकजूट करणे मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही परंतु ओबीसी आरक्षणाला ओबीसी आरक्षणाचा विषय संपला माझ्या तालुक्यात पावले पाचशे कुंडीच्या नोंदी सापडल्या सात ग्रामपंचायती त्यापैकी बारा ग्रामपंचायतीला ओबीसीचं रिझर्वेशन सरपंच पदाच आठ पंचायत समिती त्यातल्या तीन पंचायत समितीला आरक्षण ओबीसी चार जिल्हा परिषद त्यापैकी एक आरक्षण झडपीच संपलं सगळं ओबीसी लोकांना काढून टाका नडू आणि आपण लढणारी लोक हो। आहोत या राज्यामध्ये ओबीसी भटके मुक्ता अनेक लढाई केलेल्या आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत खेस मावळे होते ते स्वराज्य पुढे होते आता लढण्याशिवाय आपल्या पुढे कुठलाही पर्याय नाही की लढण्याची की लढण्याची ताकद आपण सगळ्यांनी मनामध्ये ठेवली पाहिजे आणि मान्य भुजबळ साहेबांच्या पाठीमाचा ठामपणे उभं राहायला पाहिजे भुजबळ साहेबांच्या वरती कुणी बोलला तुम्ही लगेच व्हिडिओ करून त्याला उत्तर दिलं पाहिजे मित्रांनो आपल्याला लोकशाही करायचं आहे आपण काय दादागिरी करत नाही आपण संविधान मानणार आहे कायदा मानणार आहे लोकशाहीच्या दादागिरी करायची गरज नाही पण जर कोणी दादागिरी करण्याची भाषा करत असेल तर त्याला उत्तर देण्याचं कर्तव्य आणि जबाबदारी आपली आहे आणि ते कर्तव्य आपण सगळेजण पार पाडू ओबीसी वरती जो अडचणीचा विषय ्यायला लागलाय तो जर दूर करायचा असेल तर संघटनेशिवाय पर्याय नाही एकत्रित पर्याय नाही आज तुमचं खर तर कौतुक आहे की स्वागताला इतक्या मोठ्या संख्येने सगळ्या लोक सगळ्या ओबीसी बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो इतकी मोठी सभा हि धडकी भरेल सगळ्या लोकांच्या लक्षात आलेला आहे की आज या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या मनामध्ये काय छग आहे ओबीसी या सभा है नीति चाली वाशिया सी निर्धार सभावी ऐसी जि देवी, देवी न्याय देना रहा है पुण्यश्लोक अहिरा देवी अन्याय नष्ट करना है आणि त्यामुळं आपण न्यायाच्या बाजूला बाजून राहू अन्यायाच्या विरोधामध्ये ताकदीनं लढू आणि जे आज आपल्यावरती अन्याय करण्याचं धोरण आरोवत आहेत त्यांची पदा थमक झाली नाही अशा पद्धतीने आपण सगळी ताकद माननीय भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभी करू एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय मल्हार